दिवा फॉर युनिटी महाराष्ट्रातला सर्वात मोठा दीपोत्सव त्याचं नेतृत्व आमचे आदित्य कांबळेजी आणि त्यांचे सर्व तरुण सहकारी एकत्र मिळून एकात्मता आणि हिंदू समाजाच्या शक्तीचा प्रतीक म्हणून इथे हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने चळवर्षी साजरा करतात गेल्याही वर्षी आलेलो याही वर्षी आज आलेलो आहे काल हा कार्यक्रम होणार होता पण पर पावसाने परतीचा पाऊस पा सुरू झाला असल्यामुळे काल कार्यक्रम होऊ शकला नाही पण आज त्याच उत्साह आणि त्याच जिद्दीने जवळपास दोन लाख दिवे दो आज चार। चार। एक वेगळा सर्वात मोठा दीपोत्सव दाखवण्याचा कार्यक्रम करण्याचा कार्यक्रम आज आदित्यजी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने केलेला आहे आज इथे कुठला आमदार किंवा मंत्री म्हणून नाही एक हिंदू म्हणून माझ्या या सगळ्या हिंदू समाजाबरोबर या मध्ये उत्साहानी सहभाग घेण्यासाठी आवर्जून विरोधकांना फायदा होत विरोधकांना जिथे फायदा होईल तिथे मागा आता तो शेवटी वरिष्ठ पातळीवर होणारा निर्णय आहे खरं म्हटलं तर प्रत्येकाने आपल्या आपली जागतीचा अनुसार जिल्हा नेहा आमच्या फडणवीस साहेबांनी आमच्या आमच्या प्रदेश अध्यक्ष साहेबांनी आमच्याकडे आढावा घेतलेला आहे सगळं स्वातंत्र्य जिल्हा पातळीवर युती करण्याचं नाही करण्याचं सगळं स्वातंत्र्य त्या त्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून जिल्हा पातळीवर सगळ्यांना दिलेलं आहे म्हणून मला विश्वास आहे कोणी आम्ही सौबळावर लढलो काही मैत्रीपूर्ण लढलो शेवटी जिंकणार महायुतीच आहे कारण काय निकालानंतर सगळ्यांना एकत्र यायचं आहे आज अगर मैत्रीपूर्ण कुठे लढलो आणि निकाल आल्यानंतर आम्ही सत्तेमध्ये एकत्र असल्यामुळे उद्याही एकत्रच असणार आणि म्हणून मला असं वाटतं वरिष्ठ पातळीवर दोन निर्णय दिला गेलेला आहे त्यानुसार आम्ही सगळेजण निवडणुका लढवण्यासाठी सज्ज महायुतीतील आमदारांना पाच कोटीचा निधी प्रत्येकी दिलेला आहे तो लाच असल्याचं संजय राऊन वक्तव्य केलं असं आहे त्याचा घर आणि आयुष्य अंडर द टेबल असो घुसखोरी असो दरोडे असो गरीबाची खिचडी चोरी असो ह्याच्यावर त्याचं चालत असेल त्याला सगळं लाच चोर त्याला सगळे ह्याच वाटतात स्वतः खासदार आहे खासदार फंड वापरतो की नाही स्वतः खासदार म्हणून तसंच प्रत्येक आमदाराला आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी अगर महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अगर पाच पाच कोटी मिळत असतील जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये ते त्यांच्या मतदारांची सेवा करत असेल करायला संधी भेटत असेल तर संजय रावताच्या पोटामध्ये आणि चुकीच्या जागी दुखण्याचं काय कारण नाही महेश कोटारे हे आपल्या सुनेला वाचवण्यासाठी कुठेतरी भाजप आणि पंतप्रधानांचं कौतुक करतात असं किशोरी पेडणेकर म्हणतात मी काय ऐकलेलं नाही त्यांचं वक्तव्य मी काय अजून ऐकलं नाही ऐकल्यानंतर त्याबद्दल वसई विरार येथील किल्ल्यावर शिवरायांच्या वेषामध्ये असलेल्या तरुणाला परप्रांतीय व्यक्तीने फोटो काढण्यास नकार दिलेला आहे यावरून व्हिडिओ व्हायरल होतो असा आहे की छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आपण सगळं राहतो म्हणून त्या त्या ज्यांनी ज्यांनी विरोध केला ज्यांनी ज्यांनी काही तिथे अरेरावी केली असेल त्या लोकांना जे काही धडा शिकवायचा असेल आमचे शिवप्रमी इथं निश्चित पद्धतीने शिकवतील शेवटी शिवरायांच्या वेशामध्ये कोणी असेल तर त्या बाबतीचा त्या व्यक्तीचा सन्मानच करायला पाहिजे पण ती ऍक्च्युअल परिस्थिती तिथे काय झाली हे मला माहित नाही निश्चित पद्धतीने चौकशी करून त्या बाबतीमध्ये मी माझं मत व्यक्त करेल पुण्यातील शनिवार वाडा हा कोणाच्या मेधा कुलकर्णीच्या वडिलांचा नाही कोणी सरकार हातामध्ये घेऊ नये असं अजित पवार गटाच्या आणि शिंदे गटाच्या लक्षात घ्या शनिवार वाड्याच्या अवतीभोवती अठरा मस्जिदी आहे किती अठरा आता एवढ्या मस्जिदी असताना तुम्हाला शनिवार वाड्यामध्येच का नमाज पठण करायचं आहे तुम्हाला हिंदू धर्म हिंदू धार्मिक स्थळांवरच आपले मदार आणि थडगे का उभे करायचे तुम्हाला काही स्वतःच्या जागा भेटत नाही एवढ्या अठरा मस्जिदी असताना पण तुम्हाला शनिवार वाड्यामध्येच नमाज पठण करायचं असेल म्हणजे तुम्हाला हिंदू समाजाला डिवचायचं आहे हा मेधा कुलकर्णींचा नितेश राणेंचा विषयच नाही हिंदू धर्माला हिंदू समाजाला कोण आव्हान देत असेल तर आम्ही खासदार आमदार मंत्री नंतर आहोत पहिले हिंदू म्हणून आम्ही आवाज उचलणार पुण्यातील भाजप नेत्यांनीच विरोधात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे ते आ, के आता पुण्याच्या भाजपने लोकांना नेत्या मंडळींना आणि आमच्या सहकार्यांना यो योग्य वाटत असेल तसं केलं असेल पुण्यामध्ये भाजप सोबत जायचं की नाही हा सर्व अधिकार एकनाथ शिंदेना आहे आणि पुन्हा एकदा पुण्यामध्ये भाजप सोहळ्यावर केलं जाणार आहे असं आता शेवटी हे वरिष्ठ पातळीवर झालेले निर्णय आहेत तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या एका फार लहान कार्यकर्त्याला एवढा मोठा प्रश्न विचारताय